कमीमध्ये नोंदवता का जास्तीत नोंदवता हे तुम्ही स्वतः पडताळणी करून पहा. दुसरी गोष्ट, चौपटचा तक्ता ज्यावेळेस असतो किंवा पाचपटचा तक्ता ज्यावेळेस असतो, तर पाचपट ज्यावेळेस तुम्ही म्हणता की आम्ही स्वखुशीने कुठलीही नाही का विना अट आम्ही जमीन द्यायला तयार आहोत या प्रकल्पामध्ये, तर त्यावेळेस तुम्हाला जे निकष आहेत, बंधनं आहेत मूल्यांकनाचे, त्या निकषामध्ये तुम्हाला मुभा मिळते. मग हे कधी कळणार तुम्हाला? तर सेम तेच म्हणतोय मी तुम्हाला, जोपर्यंत तुमचा नुकसान भरपाई आदेश हातात येत नाही तोपर्यंत तुम्हाला जे काही चर्चा असतील त्याच्या फक्त तुम्हाला एक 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 मुद्दे फक्त नाही का तुमच्या संग्रही ठेवायचे आहेत, म्हणजे तुम्हाला त्याच्यावरती ओहापोह किंवा चर्चा करायची आहे. आता हे रविकांत पतंगराव यांचा रेशीम उद्योग आहे, त्यांनी आतापर्यंत मूल्यांकन काढायला पाहिलं होतं, लक्षात आलं का? कारण कसं आहे की जोपर्यंत तुम्ही स्वतः दुपारी जो शब्द वापरला मी, व्यवहार चातुर्य येत नाही तुम्हाला, तोपर्यंत तुम्हाला कोणाला दोष द्यायचा अधिकार नाहीये. तुम्ही म्हणू शकत नाही की बाबा आमचा फायदा झाला किंवा आम्हाला फसवलं गेलं, लक्षात आलं का? तुमचं स्वतःची वस्तू आहे हा, त्याच्यामुळं त्याची काळजी तुम्हाला सगळ्यात जास्त असायला पाहिजे जगामध्ये, लक्षात आलं का? बाकी काय नळी फुंकली सोनारी गारवारी इकडून तिकडून, कुणी कितीही आदळापट केली, कुणी कितीही येऊन नाही का टाहो फोडला तरी जर का भोपळ्यात बी गार जर म्हटलं तर त्याचा काय उपयोग होणार नाही. तुम्हाला स्वतःहून जर कुठंच हालचाल करायची नाही, तुम्हाला जर असं वाटत असेल की काय नाही बाबा मुख्यमंत्री साहेब म्हटलेत की आपण तोडगा काढू, किंवा इकडून तुम्हाला म्हटलेत की बाबा आपण जास्तीत जास्त मोबदला मिळवण्यासाठी नेहमी शेतकऱ्यांच्या बरोबर असू, अरे पण <clears throat> ना मुख्यमंत्र्याची ना कुठल्या दुसऱ्या नेत्याची जमीन चाललेली, जमीन तुमची चाललेली ना, तुम्हाला नेमकं काय कळणार आहे तोडगा काय कोणत्या गोष्टीवरती पाहिजे आहे तुम्हाला, लक्षात येते का तुमच्या? तर उद्या सांगली येथे क्रांतिसिंह पाटील यांच्या पुतळ्याजवळ सकाळी दहा ते अकरा दरम्यान आक्रोश, भव्य आक्रोश मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. शक्तीपीठ अधिसूचना रद्द करण्यात यावी आणि सांगली जिल्ह्यातून शक्तीपीठ कायमचा हद्दपार करण्यात यावा या आशयाचा तो आक्रोश आहे. तरी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी सदरील मोर्चाला उपस्थित राहावं, जेणेकरून तुम्ही म्हणाल की बाबा तुम्ही नेमकं समर्थक आहेत का विरोधक आहेत. समर्थन आणि विरोध असं असे नाहीये की परत तुम्हाला वाटायला नको की बाबा हुकुमशाही आहे, लक्षात आलं का? तुम्हाला जेवढे पर्याय अभिप्रेत आहेत तेवढे तुम्ही करा. विरोधामध्ये सुद्धा मी सांगितलं तुम्हाला, निवेदन असेल, आवेदन असेल, तुमचं पूर्वसंमतीने आंदोलन, मोर्चे वगैरे जे काय असेल, याच्यानंतरचा पर्याय सांगतो तुम्हाला. रस्त्यावरती जर तुम्हाला वाटलं की बाबा न्याय मिळणं दुरापास्त आहे, तर तुम्ही कोर्टाचा, न्यायालयाचा दरवाजा खटखटवू शकता. तिथं तुम्ही जनहित याचिका दाखल करून देखील तुमचं गाऱ्हाणं मांडू शकता. लक्षात आलं का? राहिली गोष्ट ज्यांचं समर्थन आहे, तर त्यांना सांगितलेलं आहे की तुमचं जे काही समर्थन आहे, सामूहिक तुमचं जे सशर्त आहे ते पूर्ण सामूहिकरित्या द्या. आणि तुमचं जर का पाचपट तुम्हाला जर हवं असेल, कुठलेही निकष लागू न करून घेता, तर तुम्हाला ते काय म्हणतात त्याला, सेल्फ अटेस्टेड किंवा प्रतिज्ञापत्राद्वारे किंवा तुम्ही सक्षम अधिकाऱ्यांची भेट घ्या आणि त्यांना विचारा की त्याचा मायना काय आहे, कसा आहे. लक्षात आलं का? आणि त्यांना भेटून त्या आशयाने वकिलाकडून तो खतून घ्या आणि जमा करा तिथं. लक्षात आलं का? किंवा त्यांच्याकडं काय प्रिंटेड फॉर्म असतील तर त्याच्यावरती तुमचं जे काही कागदपत्र आहेत स्वाक्षरीने जमा करून त्यांना तशी संमती कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे काय कराल आयुष्यात तर त्याची सरकार दरबारी एक पोच मात्र आपल्याकडे ठेवायला लक्षात ठेवा, कारण तुमची धोबी पछाड करायला सगळं जग तयार आहे. फक्त आता तुम्ही किती करून घ्यायची का सावध राहायचं हे तुमच्या हातात आहे. नेहमीप्रमाणे जसं म्हणतो, दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. तुम्हाला किती जरी आदळापट करून सांगितलं.